चला मग, तुम्हाला दाखवतो नवीन काही एन्जॉय. आता आपण मोताळ्याहून निघलेलो आहे, नांदुऱ्यामध्ये एंटर झालेलो आहे. इथं नांदुऱ्यामध्ये शिवाजी महाराजची मूर्ती होती, इथं दर्शन वगैरे घेतलेलं आहे. तसेच आता आपण सोडा गिडा घेऊ इथं. पहा मग सोडा वगैरे. तसेच आपण एसटीमध्ये बसलेलो आहे, कचोरी वगैरे खाल्ली. पहा, आमच्या इकडे राईड चालू झालेली आहे. मग बघा, इथं राईड चालू झालेली आहे. मग बघा, इथं दोरीनं खूप म्हणजे जीव घाबरत होता लटकून. असं वाटे की खाली कधी पडलो तर हड्डी बी दिसणार नाही आपली. बघा मग, कसं तसं चाललो गेलो. आईचे तर चारदा नाव घेतले. अरे बापरे, कुठे आलो आपण? चला, इथं झालं. मग तसेच आपल्या हातात इथून लोरर वगैरे भेटलेला आहे, म्हणजे राईट आहे ना, ते चेंज झालेली आहे आपली. बघा मग, जब तक अपने पैर चलेंगे तब तक सांसें चलेंगे, लय तर लटकत बसा मंदामध्ये. बघा मग, तसेच आपण आता इथं आलेलो आहे. बघा, जम्पिंग जपांगमध्ये एकदम खतरनाक, इथं एकदम खतरनाक भेटून.